लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडका भाऊ योजना जाहीर केली आणि या योजनेत त्यांनी 6, 8 आणि 12 हजार असे मानधन देणार असल्याचं जाहीर केलं. लाडक्या भावाला 6, 8 आणि 12 हजार देत आहे, तर लाडक्या बहिणीला 1500 रुपये का? महिलांची किंमत एवढी कमी आहे का? शिकलेल्या महिलांना पैसे का देत नाहीत? फक्त मतदानासाठी तुम्ही हे करत आहात का? लाडक्या बहिणीला देखील 5 हजारांवर पैसे देण्यात यावेत, अशी माझी मागणी आहे.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडका भाऊ योजना डिक्लेअर केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी 6,000, 8,000 आणि 12,000 असं मानधन देणे केलं. आता मला एक विषय समजत नाही आहे. तुम्ही लाडक्या भावाला जर 6,000, 8,000 आणि 12,000 देताय, तर लाडक्या बहिणीला 1500 का? म्हणजे महिलांची किंमत एवढी कमी आहे का? मग शिकलेल्या महिलांना मग पैसे का नाही? मग तुम्ही ते का नाही करून देत आहात? आणि मग 1500 रुपयावर फक्त मतदानासाठी आपण करता आहात काय? मग 1500च आमची किंमत आहे का? लाडक्या बहिणींना देखील 5 हजाराच्या वर पैसे देण्यात यावे, अशी माझी ठाम कळकळीची मागणी माझ्या भावाकडे आहे, माझ्या मुख्यमंत्र्यांकडे आहे. तेवढं त्यांनी करावं अशी विनंती आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.